नमस्कार, मी ऐश्वर्या आठवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. अनिल देशमुख पीएच्या माध्यमातून पैसे घ्यायचे, सचिन वझेंचे गंभीर आरोप; फडणवीसांना पत्र लिहून माहिती दिल्याचा मोठा दावा. सचिन वझे विश्वास ठेवण्यालायक नाही, हायकोर्टाचा दाखला देत अनिल देशमुखांनी वझेचे आरोप फेटाळले. अनिल देशमुख सचिन वझेंची नार्को टेस्ट करा, दूध का दूध पाणी का पाणी होईल, गिरीश महाजनांची मागणी. नाशिकमध्ये अजित पवारांची वीज बिलावरून मोठी घोषणा; शेतकऱ्यांना पाच वर्षे वीज मोफत. वर्षा निवासस्थानी राज ठाकरे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात महत्त्वाची बैठक पार पडली.